नक्षलग्रस्त आणि अतिदुर्गम अशा गडचिरोली जिल्ह्यात ज्ञानरूपी शिक्षणाची गंगा पोहोचवण्याचं काम केलं आहे मांतय्या बेडके यांनी. अतिशय खडतर परिस्थितीत अनेक आव्हानांना सामोरं जात बेडके यांनी आधुनिक पद्धतीनं शिक्षणाचं बीज रुजवण्यात यश मिळवलं आहे.
एटापल्ली तालुक्यातलं जाजावंडी गाव गडचिरोली जिल्ह्यापासून सुमारे दोनशे दहा किलोमीटर अंतरावरचं छत्तीसगडच्या सीमेलगत वसलेलं अतिदुर्गम नक्षलग्रस्त गाव. मूलभूत सुविधांचाही अभाव असलेल्या या गावात मांतय्या बेडके यांनी जिद्दीनं शिक्षणाची ज्योत पेटवली. मांतय्या गुरुजी गेल्या चौदा वर्षांपासून जाजावंडी गावातल्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून काम करत आहेत. त्यांची जेव्हा या शाळेवर शिक्षक म्हणून नियुक्ती झाली त्यावेळी या शाळेची स्थिती फारशी सुखावह नव्हती. विद्यार्थ्यांना शोधून वर्गात बसवावं लागे. शिक्षणाची गोडी वाटत नसल्यानं विद्यार्थी शाळेपासून चार हात दूर राहायचे. आजूबाजूच्या परिसरातील शाळाही पटसंख्या कमी होत चालल्यानं बंद होत होत्या. अशावेळी जाजावंडीची शाळा सुरू ठेवण्याचं आव्हान मांतय्या यांच्यासमोर होतं. ते रुजू झाले तेव्हा विद्यार्थ्यांची पटसंख्या होती फक्त आठ. सर्वात आधी ही पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांनी पावलं उचलली. या भागात गोंडी भाषा बोलली जात असल्यानं त्यांनी गोंडी भाषेतून विद्यार्थ्यांना मराठीचे धडे द्यायला सुरुवात केली. त्यांनी स्वतः पुढाकार घेत शाळेत संगणक आणला, टीव्ही आणला, शाळेला डिजिटल करत आधुनिक केलं. शिक्षणासोबत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ, संगीत, चित्रकला यावर भर दिला. त्यामुळे मुलांना शाळेची आवड निर्माण होऊ लागली आणि आपोआपच पटसंख्या वाढत गेली.
मला असा विचार आला की या शाळेचे आपण काहीतरी परि परिवर्तन करावा. यासाठी मी लोकांच्या सहभागातून लोकांना एकत्र केलं आणि या भागातील असलेले जे आदिवासी बांधव आहेत त्यांना मी शिक्षणाचे महत्त्व पटवण्याचा प्रयत्न केला. कित्येक सभा त्यांच्यासोबत आयोजन करून मी त्यांना शिक्षणाबाबत माहिती पटवून दिला आणि शाळेसोबत त्यांना जोडलो आणि शाळेच्या विकासासाठी त्यांचा सहभाग घेतला. आणि ज्यावेळी मी या शाळेमध्ये रुजू झालो त्यावेळीपासून या शाळेत नवनवीन उपक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकास कसा करता येईल यासाठी मी पुरेपूर प प्रयत्न केला. या शाळेतील विद्यार्थी गुणवत्तेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये, खेळामध्ये आणि विविध कलाकौशल्य उपक्रमामध्ये अव्वल येऊ लागले. हे सगळं आजूबाजूच्या पालकांच्या नजरेत आला तेव्हा आजूबाजूचे जे पालक आहेत या आमच्या शाळेमध्ये दाखल करू लागले.
इथं पूर्वी चौथीपर्यंत असलेले वर्ग आता सातवीपर्यंत झाले आहेत. मांतय्या इथेच थांबले नाहीत, तर या आदिवासी मुलांना जगाची भाषा असलेल्या इंग्रजीचीही गोडी लागावी म्हणून त्यांनी केरळमधून दोन शिक्षक बोलावले.
आमच्याही शाळेमधले जे विद्यार्थी आहेत यांनासुद्धा त तसं शिक्षण घेता यावा यासाठी मी समाज सहभागातून दोन वर्ग स्मार्ट क्लासरूम तयार केला. त्यानंतर एक प्रोजेक्टर खरेदी केला. त्यानंतर लोकसहभागातून कॅम्प्युटर खरेदी केला. त्यानंतर इंटरनेटची सुविधा जे या भागात नव्हता, परंतु या शाळेला एका झाडावर मी अँटिना बांधून या शाळेला इंटरनेटची सुविधा उपलब्ध करून दिला.
नक्षलग्रस्त भागात शिक्षणाची गंगा पोहोचवणाऱ्या मांतय्या गुरुजींच्या कार्याची दखल घेत यावर्षी त्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. उत्तम देश आणि समाज घडवण्यासाठी शिक्षकांकडून मिळालेले संस्कार अमूल्य असतात. नक्षलग्रस्त भागात मांतय्या यांनी विद्यार्थ्यांना लावलेली शिक्षणाची गोडी या आदिवासी मुलांचेच नाही तर समाजाचं भवितव्य बदलण्यासाठी मोलाची ठरणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ओमप्रकाश चुनारकर, गडचिरोली.